आमचे जरांगे पाटील आता मुंबईला जाणार आहे. तर काय झालं माहिती का, दोन दिवस झाले माझ्या मी अनसेव्ह नंबर, जे नंबर माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह नाहीत ते नंबर ॲटोमॅटिक ब्लॅकलिस्टमध्ये जात आहेत. तर ते माझी मैत्रीण आहे जस्विन, तिच्याकडनं मी ती सेटिंग करून घेतली आणि ते ॲटोमॅटिक ब्लॅकलिस्टमध्ये जातात. तर ते फार बरं झालं मला की माझं झंझट गेले. परंतु काय होतं, काही महिलांच्या नावाने आहेत फेक I D आणि मग असं वाटतं कुणीतरी महिलाचं नाव आलं ट्रू कॉलरला मला की मग ते याच्यात ब्लॅकलिस्टमध्ये गेलेले असतात ते नंबर, परंतु मग मी ट्रू कॉलरला चेक करते नाव काय आहे, हा दिसतोय आलेला फोन हा. <coughs> त्यावेळेला की महिलेचं जरा दिसलं तर मी त्यांना कॉल करते मग की बाबा काय आहे विषय म्हणून असं. त्यावेळेला तिकडनं पुरुष आवाज येतो त्यांचा की आमचे जरांगे पाटील आता मुंबईला जाणार आहे, तुमच्या प्रतिक्रिया, माझ्या का प्रतिक्रिया घेता रे, मुंबईला जाणार तो. बरं, मी त्याची विरोधक आहे, त्याच्या विचारांची समर्थक नाही, माझ्या का प्रतिक्रिया घेते, काय संबंध माझ्या प्रतिक्रिया घेण्याचा? असे येडे पैदा करून ठेवलेले त्यांच्या आईवडिलांनी टाइमपासमध्ये, ज्या असे प्रश्न मला विचारत असतात फोन करून की ज्यांच्या बुद्धीची कीव येते. सो आहेत असे काही महाभाग. <laughs> कांबळे हो, त्याची लिफ्ट आदळली त्यावेळेला मी तर म्हणलं आता हा महिनाभर असा म्हणेल की किंवा कॅन्सल करेल, मुंबई दौरा कॅन्सल करेल असं वाटलं होतं मला, पण <laughs>